परभणीमध्ये युवाशक्ती करिअर शिबिर संपन्न झाले. विद्यार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी कौशल्य प्राप्त करून आवश्यक आहे, असे मत खासदार श्रीमती फौजिया खान यांनी व्यक्त केले. परभणी येथील लक्ष्मीनारायण मंगल कार्यालयात औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या माध्यमातून छत्रपती शाहू महाराज युवाशक्ती करिअर शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे तर उद्घाटक म्हणून खासदार फौजिया खान यांची उपस्थिती होती. विद्यार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी कौशल्य प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमार्फत वेगवेगळ्या व्यवसायाचे प्रशिक्षण दिले जाते. विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा व त्या माध्यमातून स्वतःची उन्नती करून घ्यावी. देशातील लोकसंख्येच्या मानाने रोजगाराच्या संधी अत्यंत कमी आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांनी स्वतःहून स्वतःच्या पायावर उभे राहणे गरजेचे आहे. त्यासाठी त्यांच्याकडे कौशल्य असणे अतिशय गरजेचे आहे. हे कौशल्य मिळवण्यासाठी औद्योगिक प्रशिक्षण संस्था वेगवेगळ्या व्यवसायाचे प्रशिक्षण देत त्याच्या विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा, असे आवाहनही यावेळेस खासदार फौजिया खान यांनी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य विकास आडे यांनी केले. यावेळी मोठ्या प्रमाणात दहावी बारावी पास झालेले विद्यार्थी तसेच औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे शिक्षक आणि इतर मान्यवरांची देखील उपस्थिती होती.
नमस्कार, मी विकास नामदेवराव आडे, प्राचार्य, I T I Parbhani. दिनांक वीस जून दोन हजार चोवीस रोजी राजर्षी छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर शिबिर लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय, स्टेशन रोड, परभणी येथे आयोजित करण्यात आले होते. सदर कार्यक्रमास उद्घाटक म्हणून माननीय खासदार, राज्यसभा सांसद तसेच परभणीचे एस डी ओ शेवाळे साहेब हे अध्यक्ष म्हणून लाभले. त्याचप्रमाणे सदर कार्यक्रमाकरता साधारणतः आठशे ते हजार विद्यार्थी उपस्थित होते. त्यांना विविध तज्ज्ञ मार्गदर्शनामार्फत मार्गदर्शन करण्यात आले, जेणेकरून त्यांनी अकरावी बारावीनंतर काय करायला हवं, ज्यांचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे त्यांना रोजगाराची संधी कशा प्रकारे मिळेल, याकरिता विविध कंपन्यांचे प्रतिनिधी तसेच विद्यार्थ्याला शिक्षण घेऊन उद्योग खोलायचा असेल तर उद्योग स्थापन करण्याकरता वित्तीय भांडवल कुठून मिळणार, याकरिता विविध महामंडळे यांचे स्टॉल लावण्यात आले होते. त्याचप्रमाणे पर्सनल डेव्हलपमेंट, स्पर्धा परीक्षा, रोजगाराच्या संधी, व्यवसाय शिक्षण काळाची गरज या इतर विषयावर तज्ज्ञांकडून मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी याबाबतीत उपस्थिती दर्शवून त्यांचा लाभ घेतला आणि त्यांनी याबाबत आनंद व्यक्त केला, जेणेकरून त्यांना आयुष्यात त्याचा फायदा होईल.